नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 8. काल आपण 31व्या श्लोकापर्यंत आलो होतो आणि उत्तरायण दक्षिणायन कसं होतं हा विषय चाललेला आहे. आणि आपण शेवटी असं पाहिलं की कर्क राशीला पोचल्यानंतर तो दक्षिणायनाचा आरंभ करतो. पुढे पराशर ऋषी असं सांगतात की ज्या प्रकारे कुंभाराच्या चाकावर असलेला जो जीव आहे तो त्या चाकाच्या गतीप्रमाणे फिरतो, तसं दक्षिणायनामध्ये सूर्य जेव्हा पार करतो तेव्हा तो जास्त शीघ्रतेने चालतो आणि म्हणून तो अतिशीघ्रतापूर्वक वायुवेगाने जात असल्यामुळे त्याच्या उत्कृष्ट अशा मार्गावरती तो अगदी थोड्या समयामध्ये, थोड्या वेळामध्ये पार करतो. हे द्विज, दक्षिणायनाच्या दिवसामध्ये शीघ्रतापूर्वक तो चालतो, त्यामुळे 13.5 नक्षत्र आणि त्यामध्ये तो सूर्य 12 मुहूर्तांमध्ये पार करतो. म्हणजे 13.5 नक्षत्र तो फक्त 12 मुहूर्तामध्ये चालतो, पण रात्रीच्या वेळेला तो मंद चालतो, हळू चालतो, त्यामुळे तेवढ्याच नक्षत्रांना त्याला 18 मुहूर्त लागतात पार करायला. म्हणजे तो जास्त जोरात चालला, शीघ्रतेने चालला तर 13 नक्षत्राला त्या वेळामध्ये पार करतो 12 मुहूर्तात, आणि हळू चालला की तो तेवढ्याच 12 मुहूर्तामध्ये 18 मुहूर्त लागतात त्याला तेवढे पार करायला. कुंभाराच्या चक्रामध्ये जो जीव आहे, एखादा किडा असेल किंवा काय असेल, तर तो त्या चक्राच्या गतीप्रमाणे फिरतो, त्यामुळे उत्तरायणाच्या वेळेला सूर्य मंद गतीने चालतो. म्हणून त्यावेळेला थोडी थोडी जमीनसुद्धा थोडं म्हणजे अंतरसुद्धा तो पार करायला त्याला खूप वेळ लागतो. म्हणून उत्तरायणामध्ये जो दिवस असतो तो 18 मुहूर्ताचा होतो आणि सूर्य मंद गतीने चालतो. आणि ज्योतिषचक्राच्या अर्ध जे आहेत ते 13.5 नक्षत्राला तो एका दिवसामध्ये पार करतो आणि रात्रीच्या वेळेला 13.5 नक्षत्रांना तो 12 मुहूर्तमध्ये पार करतो. अशा म्हणून ज्या प्रकारे नाभी देशाच्या मध्ये म्हणजे चक्राच्या मध्ये जे नाभी आहे तिथे हळूहळू फिरत असल्यामुळे तो मृत्पिंड म्हणजे मातीचा गोळासुद्धा मंदगतीने फिरतो, तसं ज्योतिषचक्राच्या मध्ये स्थित असलेला ध्रुव हा अतिशय मंदगतीने फिरतो. हे मैत्रेया, ज्या प्रकारे कुंभाराच्या चाकाची जी नाभी आहे ती आपल्या ठिकाणीच फिरत असते, आपण भोवरासुद्धा उदाहरण घेऊ शकतो, तसं ध्रुवसुद्धा आपल्या स्थानावरच तो फिरत असतो. अशा प्रकारे उत्तर आणि दक्षिण सीमांच्या मध्ये मंडलाकार फिरत राहण्याने सूर्याची गती दिवस किंवा रात्रीच्या वेळेला मंद किंवा शीघ्र होते.
ज्या अयनामध्ये सूर्याची गती दिवसा मंद होते आणि रात्रीच्या वेळेला शीघ्र होते आणि ज्या वेळेला रात्री शीघ्र असते आणि दिवसा मंद होते, हे द्विज, सूर्याला नेहमी एका बरोबर त्याच मार्गावरती जावं लागतं आणि एक दिवस आणि रात्रामध्ये तो सगळ्या राशींचा भोग करतो, म्हणजे तो 12 राशी चालतो. सूर्य 6 राशींना रात्रीच्या वेळी भोगतो आणि 6 दिवसाच्या वेळेला. मग आपण बघतो की रात्री वेगळ्या राशी दिसतात आणि दिवसा ज्या दिसत नाहीत त्यानंतर दुसऱ्या आयनामध्ये आपल्याला दिसतात. आपण आकाश बघितलं की आपल्याला कळतं. राशींच्या परिमाणानुसार दिवस लहान किंवा मोठा होतो आणि रात्रीची जी थोडा वेळ किंवा म्हणजे कमी आणि मोठी रात्र जेव्हा असते तीसुद्धा राशींच्या परिमाणाप्रमाणे होते. राशींच्या भोगानुसार म्हणजे रास किंवा तो पार करतो त्याप्रमाणे दिवस आणि रात्रीची लहान मोठेपणा ठरतो. उत्तरायणामध्ये सूर्याची गती रात्री शीघ्र असते आणि दिवसा मंद, आणि दक्षिणायनामध्ये त्याच्या उलट होतं. रात्री उषा म्हटले जाते रात्रीला, म्हणजे पहाट असताना, आणि दिवस हा व्युष्टी म्हणजे प्रभात असं म्हटलं जातं. त्या उषा आणि व्युष्टीच्या मधल्या समयाला संध्या म्हणतात. म्हणजे हे असं आहे की व्युष्टी आणि उषा हे दिवस आणि रात्रीचे वैदिक नावं आहेत. रात्रीर्वा उषा अर्ह व्युष्टी असं वेदामध्ये म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे इथं त्यांनी त्याची नावं दिलीत. ह्या अतिदारुण आणि भयानक अशा संध्याकाळामध्ये उपस्थित झाल्यानंतर, म्हणजे ती संध्या समय आल्यानंतर मंदेह नावाचे भयंकर राक्षसगण सूर्याला खाऊ इच्छितात. हे मैत्रेय, त्या राक्षसांना प्रजापतीचा शाप आहे की त्यांचं शरीर अक्षय राहील आणि मरणसुद्धा रोज होईल. म्हणून संध्याकाळी त्यांचं सूर्याबरोबर अतिशय भीषण असं युद्ध होतं. हे महामुने, त्या समय द्विजगणोत्तम जे आहेत ते ब्रह्मस्वरूप ओंकार आणि गायत्रीला अभिमंत्रित करून पाणी सोडतात. त्या वज्रस्वरूप पाण्याने ते दुष्ट राक्षस दग्ध होऊन जातात. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला त्या वेळेतच संध्या करणं कसं आवश्यक आहे ते इथं आपल्याला दिसतं. अग्निहोत्रामध्ये जे सूर्यो ज्योतिही असे मंत्र म्हणून प्रथम आहुती दिली जाते, त्यामुळे मध्ये हा सहस्रांशु दीनानाथ म्हणजे सूर्य दैदिप्यमान होतो. ओंकार विश्व, तेजस आणि प्राज्ञ अशा तीन धामांनी युक्त असं भगवान विष्णू आहे आणि संपूर्ण वाणी वेदांचे ते अधिपती आहेत. त्याच्या उच्चारणानेच केवळ राक्षसगण नष्ट होतात. सूर्य विष्णू भगवंताचा अतिश्रेष्ठ अंश आणि विकाररहित अंतर्ज्योती स्वरूप आहे. ओंकार त्याचा वाचक आहे आणि तो त्या राक्षसांच्या वधाला अत्यंत प्रेरित करणारा आहे. म्हणजे संध्या समय हा राक्षसांचा समय असतो, त्यामुळे त्यावेळेला आपल्याकडे पूर्वीपासून शुभंकरोती वगैरे म्हणायची सवय आहे. आता ते सगळं लोप पावलं आहे, पण हे पुन्हा सुरू होणं आवश्यक आहे, कारण अजूनही तसंच बाहेरचं सगळं वातावरण असतं. काहीतरी याच्यातून आपण घ्यायला हवं असं दिसतंय. त्या ओंकाराच्या प्रेरणेने अतिशय प्रदीप्त होऊन ती ज्योती जी आहे ती मंदेहा नावाच्या संपूर्ण पापी राक्षसांना दग्ध करते. म्हणजे आपण संध्याकाळी देवापाशी दिवा लावतो ते किती योग्य आहे ते पहा. म्हणून संध्योपासना कर्माचं उल्लंघन कधीही करता कामा नये. जो पुरुष संध्या उपासना करत नाही तो भगवान सूर्याचा घात करतो. त्यानंतर म्हणजे त्या राक्षसांचा वध केल्यानंतर भगवान सूर्य संसार पालनाला प्रवृत्त होऊन वालखिल्यादी ब्राह्मणांनी सुरक्षित होतात आणि गमन करतात. ते भागवतामध्ये दिलंय, ते सूर्याबरोबर वालखिल्य ऋषी नेहमी असतात. 15 निमेषाची एक काष्ठा होते आणि 30 काष्ठांची एक कला होते. 30 कलांचा एक मुहूर्त होतो आणि 30 मुहूर्तांची संपूर्ण दिवसरात्र होते, असं इथे कालमापन केलेलं आहे. दिवसाचा ऱ्हास किंवा वृद्धी क्रमशः सकाळ, मध्यान्हकाळ वगैरे जे दिवस अंश आहेत त्याच्यामध्ये ऱ्हास वृद्धीला कारण होते. पण दिवस कमी होत जातो किंवा वाढत जातो त्यावेळेला संध्या मात्र समान भावानी एक मुहूर्ताची अशी वेळ असते. म्हणजे संध्या समय हा एक मुहूर्ताचा असतो. उदयापासून सूर्याची 3 मुहूर्ताची गती जी आहे त्याला प्रातःकाल असं म्हणतात. तो संपूर्ण दिवसाचा 5वा भाग होतो. या प्रातःकालाच्या नंतर 3 मुहूर्ताचा समय त्याला संगव असं म्हणतात आणि संगव कालानंतर 3 मुहूर्ताचा मध्यान्ह होतो. मध्यान्ह कालाच्या मागचा समय मध्यान्ह कालानंतर जो येतो त्याला अपराह्न म्हणतात आणि ते कालभाग जो आहे त्याला सुद्धा बुधजन सांगतात की तो सुद्धा 3 मुहूर्ताचा आहे. अपराह्न गेल्यानंतर सायान्ह होतं. त्याप्रकारे संपूर्ण दिवसामध्ये 15 मुहूर्त आणि प्रत्येक दिवसांशामध्ये 3 मुहूर्त होतात. आपण 64व्या श्लोकापर्यंत आलो आहे. धन्यवाद.